गाव जागवायचं काम आम्ही वासुदेव लोक करत असतो. खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. warkari sampraday जतन करण्याचं काम करायला पाहिजे.
महाराष्ट्र हा वसा आणि वारसा पेलणारं राज्य आहे. या महाराष्ट्रामध्येच आपण पाहिलं तर लोकपरंपरेनुसार कीर्तन, अभंग, वारी या ज्या संस्कृती आहेत त्या आत्तापर्यंत चालत आलेल्या आहेत आणि यामध्येच एक प्रकार जो आहे तो म्हणजे वासुदेवाचा. ही परंपरा जी आहे ती कुठेतरी थोडीफार लोप पावत आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र ही परंपरा कायम ठेवण्यासाठी काही वासुदेव अद्याप देखील ते ही परंपरा चालवण्याचं काम करतात. आत्ता असेच एक वासुदेव आपल्यासोबत आहेत. बाबा, कधी तुम्ही वारीमध्ये सामील झाला आहात?
17-18 वर्ष झाले मी येतो, वारीला येत आहो. पांडुरंग केशव वायकर, कास्ती बुद्रुक, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद इथून आलेला आहो वासुदेव. वर्षालाच येत असतो मी वारीला. एकनाथ महाराजांनी सांगितलेले की वासुदेवाची ही जागवण्याचं काम आहे. वासुदेव कला गाव जागविता आली वासुदेवाची स्वारी, ह्या पद्धतीने गाव जागवायचं काम आम्ही वासुदेव लोक करत असतो. आणि
एरवी काय करता तुम्ही?
एरवी वासुदेवाचंच काम करतो आम्ही. हो
मग एखादा अभंग, भारूड काहीतरी होऊन.
हो हो. आवडीन भावे हरी नाम घेची, आवडीन भावे हरी नाम घेची, तुझी चिंता त्याची, तुझी चिंता त्याची सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पथे लक्ष्मीचा जाण कैसे, पथे लक्ष्मीचा जाण कैसे, सकळ जीवाचा सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझ मोखलीले ऐसे नाही, तुझ मोकलीले ऐसे नाही, तुझ मोकलीले ऐसे नाही.
आता जे कलयुग येत आहे याच्यामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याच वेगळ्या दिशेने जे आहे ते तरुण वगैरे आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. एकूणच एकनाथ महाराज असतील, संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराजांच्या काय संदेश या पिढीने घ्यायला पाहिजे, काय वाटतं?
हो, या पिढीनं आपली जतन करण्याचं, warkari sampraday जतन करण्याचं काम करायला पाहिजे. warkari संप्रदायामध्ये मराठवाड्यामध्ये सगळी varkari जी आहेत ती सगळी भाविक भक्तांना पांडुरंगाच्या दर्शनात, तुकाराम महाराजाच्या माऊलीच्या दर्शनाकरता येतात.
एकूणच आपण पाहिलं की या वारीमध्ये जे आहे ते अतिशय भक्तिमय वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत असतं आणि याच वारीला जतन करण्याचं काम जे आहे ते तरुणांनी आणि एकूणच सर्व महाराष्ट्राने जे आहे ते करायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. Snehal Limgire, mahatalks news, Pune.